पुणे. पुण्याची ओळख ही विद्येचे माहेरघर म्हणून आहे. महिलांच्या शिक्षणासाठी महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं मोठं योगदान आहे आणि याचमुळे सावित्रीबाई फुले यांच्या नावाने पुण्यात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ स्थापन करण्यात आलं. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात शिक्षण घेण्याचे अनेकांचे स्वप्न असते. गावातून आणि अनेक शहरातून विद्यार्थी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात शिक्षण घेण्यासाठी येतात. त्यामुळे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ चांगलं चर्चेत असतं. आज देखील सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुन्हा चर्चेत आलं आहे. मात्र ते शिक्षणासाठी नाही तर वेगळ्याच कारणामुळे. ते म्हणजे महिला हॉस्टेलमध्ये दारूच्या बाटल्या आणि सिगरेटची पाकिट सापडल्याने. वसतिगृहातीलच एका विद्यार्थिनीच्या लेखी तक्रारीमुळे हा प्रकार समोर आला आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात घडलेला हा प्रकार नक्की काय आहे याबाबत जाणून घेऊया या व्हिडिओमधून. पुणे विद्यापीठ येथे शिक्षण घेण्यासाठी गावातून व देशातील अनेक शहरातून विद्यार्थी येथे येत असतात. इथे शिक्षण घेण्यासाठी आलेल्या विद्यार्थिनींची संख्या देखील लक्षणीय आहे. पण याच महिलांच्या वसतिगृहात दारूच्या बाटल्या व सिगारेटची पाकिटं सापडली आहेत. या संदर्भात काही व्हिडिओ आणि फोटोज देखील समोर आले आहेत. हॉस्टेलमधील एका विद्यार्थिनीने या संदर्भात तक्रार केली आहे. तिने विद्यापीठ प्रशासन आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यांना लेखी स्वरूपात तक्रार दिली आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल बोलताना ती विद्यार्थिनी सांगते की, मुलींच्या वसतिगृहात माझ्या रूममेट्स जुलै व ऑगस्टपासून दारू पित होत्या. दारू पिऊन या मुलींनी मला त्रास दिला. जेव्हा या गोष्टी करू नका असं मी त्यांना सांगितलं तेव्हा तुला जिथे तक्रार करायची असेल तिथे कर, आमचं कोणी वाकडं करू शकणार नाही असं त्यांनी सांगितलं. मला धमक्या देखील दिल्या. इतकंच नाही तर मला बळजबरीने दारू देखील पाजली व त्याचे फोटो काढले. जर याची वाच्यता कुठे बाहेर केलीस तर तुझे फोटो सोशल मीडियावर व्हायरल करू अशी धमकी देखील त्यांनी मला दिली. त्यामुळे सुरुवातीला मी घाबरून याची तक्रार कुठेच दिली नाही. त्यानंतर मला याचा खूप त्रास होऊ लागला. मला मायग्रेनचा त्रास असताना देखील हे सर्व मी सहन करत होते. विद्यापीठाच्या आरोग्य केंद्रात याची ट्रीटमेंट देखील घेत होते. सगळा प्रकार सहन न झाल्यामुळे 6 फेब्रुवारी 2025 रोजी याची तक्रार मी विद्यापीठ प्रशासनाकडे केली. मात्र याची दखल न घेता कोणतीच कारवाई करण्यात आली नाही. यामुळे या तरुणीने ABVPकडे या संदर्भात तक्रार केली. या तक्रारीबरोबरच मुलींनी दारू पिलेल्या बाटल्या व सिगारेटची पाकिटे याचे फोटोज देखील समोर आणले आहेत. मुलींच्या वसतिगृह गेटवर बायोमेट्रिक उपकरण असताना देखील इतक्या मोठ्या प्रमाणात दारू व इतर नशेच्या वस्तू आत कशा जातात हा सवाल आता विचारला जातोय. पीडित विद्यार्थिनींनी जेव्हा ABVPकडे लेखी तक्रार दिली त्यावर ABVPने आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांनी सांगितलं की मागील 6 महिन्यात ही चौथी घटना घडली आहे. मात्र विद्यापीठ प्रशासन यावर कोणतीच कारवाई करत नाही. जर या घटनेवर देखील विद्यापीठ प्रशासनाने पुढच्या 8 दिवसात काहीच कारवाई केली नाही तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल अशी भूमिका ABVPने घेतली आहे. पण ज्या सावित्रीबाईंनी महिला शिक्षणासाठी एवढं मोठं योगदान दिलं आहे त्याच सावित्रीबाईंच्या नावाने असलेल्या विद्यापीठात मुली अशा घटना करत आहेत. त्यामुळे दोषी मुलींच्या विरोधात तीव्र प्रतिक्रिया येत आहेत. मंडळी, या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर अशा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी muddyacha_bola या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.